तुझी स्वरा हृदयात साठवा.
खरंच एकसारखी विचार करते मी, आणि विचार कोणाचा असेल तर फक्त माझ्या सौभाग्याचा. कारण या विश्वात भावभक्तीनं देवाला आपलासे करून घेता येतो. लग्न झालेल्या प्रत्येक सौभाग्य स्त्रीचा खरा परमेश्वर कोण असेल तर पती हाच होय. मग पती हाच परमेश्वर मी माझ्या जीवनात ज्यांना मानिला ती या विश्वाची देवता आहे आणि माझं सौभाग्य मग माझ्या बाबतीत एवढा पक्षपात का? 8-15 दिवस झाले मी माझ्या महालात त्यांची वाट पाहते. ते माझ्या महालात येणार म्हणून हा सारा माझा महाल मी सजविलाय. अत्रांचे सडे, या मोतिकांच्या रांगोळ्या आणि हे पुष्पहार कोणासाठी तर फक्त त्यांच्या स्वागतासाठी. अहो नेत्र लागलेत ना ते फक्त त्यांच्या भेटीसाठी. एकसारखी आतुर झाली त्यांच्या दर्शनासाठी. आणि जोपर्यंत माझं सौभाग्य माझ्या महालात येत नाही ना तोपर्यंत माझं मन काही समाधान येऊ शकत नाही. मला सुद्धा कळतंय हो, 16,108 बायका, त्यात लाडकी तुमची ही रुक्मिणी आहे. अहो वेळोवेळी पदोपदी माझ्या हाकेसाठी तुम्ही धावून आलात आणि या रुक्मिणीची इच्छा आतापर्यंत तुम्ही पूर्ण केलात. मग आजच विलंब का? आजच दर्शन देण्यासाठी मला का टाळावं? याचाच एकसारखी विचार मी करते, पण विश्वास आहे हा? हो हो विश्वास आहे. माझं सौभाग्य मला दर्शन देण्यासाठी या माझ्या महालाच्या द्वारावरती अहो नक्कीच येणार आहे. हो येणारच येणार आहे. येतीलच येतील, येतीलच येतील, येतीलच येतील, येतील कधी यदुवीर सखये सखये येतील कधी यदुवीर सखये मानस होता धीर सखये.
मानस होता धीर सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये कटुवदने मी रुसवा केला, कटुवदने मी, कटुवदने मी, कटुवदने मी रुसवा केला, म्हणून जीवाचा जीवलगा गेला, म्हणून जीवाचा जीवलगा गेला, सोडून हे मंदिर सखये, सोडून हे मंदिर सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये मानस होता धीर सखये, मानस होता धीर सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये कटुवदने मी रुसवा केला, कटुवदने मी, कटुवदने मी, कटुवदने मी रुसवा केला, म्हणून जीवाचा जीवलगा गेला, म्हणून जीवाचा जीवलगा गेला, सोडून हे मंदिर सखये, सोडून हे मंदिर सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये मानस होता धीर, सखये या ना लवकर. मानस होता धीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये येतील कधी यदुवीर, सखये.
हे अवतार.